हिंगोली जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या कयाधू नदीवरून भूमिगत वळण बंधाऱ्याचे काम प्रस्तावित आहे. हिंगोली तालुक्यातील खरबी येथून इसापूर धरणात हा बंधारा बांधण्यात येणार आहे. हा भूमिगत बंधाऱ्यामुळे कयाधू नदी ही वाळून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. याचा निषेध म्हणून शेतकरी मित्र डॉक्टर रमेश शिंदे हे 7 दिवसांपासून उपोषण करत होते. सोमवारी हिंगोलीचे खासदार nagesh patil ashtikar तथा ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता शेख यांनी उपोषणस्थळी जाऊन डॉक्टर रमेश शिंदे यांची चर्चा केली. कार्यकारी अभियंता शेख यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे रमेश शिंदे चांगलेच चिडले. जवळपास 2.5 तास मॅरेथॉन चर्चा उपोषणकर्ते रमेश शिंदे आणि कार्यकारी अभियंता शेख यांच्यामध्ये झाली. खासदार nagesh patil ashtikar यांनी सुद्धा कार्यकारी अभियंता यांना चांगलेच खडसावले. तूर्त येणाऱ्या 10 दिवसात संपूर्ण माहिती देऊन बैठक लावण्याचे आश्वासना दिल्यानंतर रमेश शिंदे यांनी खासदार nagesh patil ashtikar आणि कार्यकारी अभियंता शेख यांच्या विनंतीला मान देत उपोषण सोडले. यावेळी खासदार nagesh patil ashtikar यांनी सांगितले की येणाऱ्या दिवसांमध्ये बैठक लावून सदर प्रकरण निकाली काढण्याचा प्रयत्न करू. तर उपोषणकर्ते रमेश शिंदे यांनी कार्यकारी अभियंता यांना इशारा देत सांगितले की हा बंधारा जर रद्द झाला नाही तर 10 दिवसानंतर पुन्हा याविषयी मोठं आंदोलन छेडू. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, शेतकऱ्याचा रक्त पाहिजे का तुम्हाला? अशा प्रकारे रमेश शिंदे यांनी कार्यकारी अभियंता यांना चांगलेच धारेवर धरले.
त्या सर्व या ठिकाणी मी माझे सर्व शेतकरी बांधव असतील, शेतमजूर असतील, सर्व फळ उत्पादक असतील, बागायत उत्पादक असतील, कुठले असतील, या ठिकाणी मी त्यांना असं आश्वासन देतो. या ठिकाणी मी स्थगित आंदोलन केलंय आणि या ठिकाणी माननीय खासदार साहेब यांनी आपल्याला सर्व मीडिया, लाईव्ह मीडियासोबत आश्वासन दिले, जे काही कोर्ट न्यायालयीन लढाई असेल, शासन दरबार लढाई असेल, तुमच्या पाठीमागं आम्ही प्रत्येक क्षणी बोलल्या क्षणी तुमच्या क्षणी उपस्थित राहू आणि त्यांच्यावर आम्ही भरोसा ठेवून निश्चित आम्ही या ठिकाणी आंदोलनची फक्त 10 दिवसाची स्थगित दिले. यानंतर आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होऊन या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे पाठ वाहतील त्या ठिकाणी माझी मी आहुती देईन, माझं बलिदान देईन, पण हिंगोलीच्या नदीचं पाणी इसापूर धरणात जाणार नाही हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.